हिंगोली जिल्ह्यात परभणी यांच्या वतीने शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी व हिंगोली जिल्ह्यातील सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतींचे आयोजन करण्यात आले आहे सदर राष्ट्रीय लोक अदालतींमध्ये सर्व प्रकारची तडजोड पात्र फौजदारी व दिवाळी स्वरूपाची इतर प्रकरणे भारतीय दस्तऐवज बँक प्रकरणे अपघातांची प्रकरणे कौटुंबिक वादाची प्रकरणे कामगारांचे प्रकरणे भूसंपादन प्रकरणे वीज प्रकरणे चोरीची प्रकरणे वगळून व वा पाणी आकार प्रकरणे वेतन व भत्त्यांची सेवाविषयक प्रकरणे आणि महसूल प्रकरणे तसेच बँकेची वसुली वादपूर्व दाखल प्रकरणी ठेवता येतात दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित लोक अदालतींमध्ये पक्षकार सहभाग घेऊ शकतात लोक अदालतींमध्ये प्रकरणात तडजोड करण्यासाठी माननीय न्यायाधीश व वकील यांचे पॅनल आपल्याला मदत करेल यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही लोक अदालतीमध्ये प्रकरण तडजोडीने मिटल्यास दाखल कोर्ट फीस नियमानुसार परत मिळते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित सदर राष्ट्रीय लोक अदालतींमध्ये जास्तीत जास्त तडजोड पात्र करणे ठेवून तडजोडीने निकाली काढण्याचे आव्हान परभणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश परभणी माननीय उज्ज्वला मा नंदेश्वर यांनी केले आहे ज्या पक्षकारांची प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत आणि ज्यांना ती प्रकरणे तडजोडीने मिटवण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांच्या सन्माननीय विधीज्ञांशी संपर्क करावा अथवा अधिक माहितीसाठी आपले प्रकरण दिनांक तेरा सप्टेंबर दोन रोजी आयोजित लोक अदालतींमध्ये ठेवण्यासाठी आपल्या जवळच्या न्यायालयातील तालुका विधी सेवा समिती किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांच्याकडे संपर्क करावा असे श्री बी एन काळे सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांनी कळवले आहे सदर लोक अदालत हे परभणी व हिंगोली जिल्ह्यातील न्यायालयामध्ये आयोजित केलेला आहे प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर मॅडम यांनी आपणास केलेले आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशान्वये राष्ट्रीय लोक न्यायालयाची आयोजन केलेले आहेत महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशान्वये प्रत्येक जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये राष्ट्रीय लोक आयोजन केलेलं आहे सर याचा फायदा असा की जेही प्रकरणे फौजदारी प्रकरणे जे आहे ते तर्जोडी पात्र आहेत अशा प्रकरणे किंवा दिवाणी न्यायालयाचे कुठलेही प्रकरण जर पक्षकारांनी आपले दोन्ही पक्षकार एकत्र येऊन ते सांगितलं आणि ते प्रकरण जर लोक न्यायालयामध्ये जर ठेवलं तर त्या प्रकरणाचा अंतिम निर्णय लागतो अंतिम निर्णय लागतो याचा अर्थ असा की त्याच्यावर कुठलंही अपील होत नाही आणि दुसरा फायदा असा की ज्या पक्षकारांनी किंवा ज्या ज्यांनी ते प्रकरण दाखल केलं आहे त्याला संपूर्ण कोर्ट फी परत मिळते त्याचा पैसा वाचतो त्याचा वेळ वाचतो आणि दोन्ही पक्षकाराचे संबंध कायमस्वरूपी चांगले राहतात एवढा मोठा या लोकन्यालयाचा सर फायदा आहे सर प्रत्येक फौजदारी प्रकरण जे आहेत ते तर्जोवीस म्हणजे ते या लोकन्यालयात आपण ठेवत नाही जे तर्जोवीस पात्र प्रकरणे आहेत तेच आपण प्रकरण या लोकन्यायालयात मध्ये ठेवतो मग आता लोकांना कशी माहिती झाली पाहिजे यासाठी आपल्या सारख्या चॅनल चा आम्ही मदत घेतो वर्तमानपत्राची मदत घेतो जिंगल लोक मार्फत आपण लोकांना माहिती देतो आणि प्रत्येक ठिकाणी याचं शिबिर घेऊन लोकांना तेरा तारखेला लोक आहे अशी माहिती सांगतो आता या प्रकरणात मध्ये त्या वकील साहेबांना सुद्धा माहिती असते की आपलं प्रकरण तडजोड पात्र आहे आणि आपण आपसात करू शकतो त्या वकिलांनी समजा न्यायालयासमक्ष सांगितलं तर दोन्ही पक्षकारांच्या सह्या घेऊन जर न्यायालयात ती बाब सांगितलं तर ते प्रकरण लोक न्यायालयामध्ये आपण ठेवतो दोन प्रकारचं एक वादपूर्व प्रकरणे आणि एक दाखल प्रकरणे दाखल प्रकरणे म्हणजे न्यायालयात प्रलंबित आहेत दोन प्रकार एक फौजदारी पात्र प्रकरणे आणि एक दिवाणी स्वरूपाची प्रकरणे फौजदारी पात्र प्रकरणामध्ये जे फक्त तर्जोडीस पात्र प्रकरणे आहेत तेच ठेवल्या जातात पण दिवाणी स्वरूपाच्या प्रकरणामध्ये अशी कुठली मर्यादा नाही बँकेचे असो भूसंपादनाचे असो किंवा पार्टिशनचे दावे असो डिक्लेरेशनचे दावे असो कुठलेही दावे ज्याच्यात दोन्ही पक्षकार तयार आहेत किंवा मोटर अपघाताची प्रकरणी असो चेक बाउंडच्या केस असो हे सर्व प्रकरणे आपल्याला लोक न्यायालयामध्ये ठेवता येतं नाही सर म्हणजे एखादा पक्षकार स्वतःहून होऊन समक्ष आला आणि त्यांनी म्हटलं कि मदे की साहेब आमचं प्रकरण लोकन्यायालयामध्ये ठेवा तर त्यावेळेस वकिलाची तिची उपस्थिती केलं वकील साहेबाची स्वाक्षरी असणे असे काही बंधनकारक नाही तर साधारणत जे प्रकरणे ज्या प्रकरणामध्ये लोकांनी सांगितलेलं म्हणजे पक्षकारांनी सांगितले आहे की आमची प्रकरणे लोकन्यायालयामध्ये तर्जोपात्र होऊ शकतात अशी आतापर्यंत तीन हजार प्रकरणे आपण हिंगोली आणि परभणी जिल्ह्यामध्ये ठेवलेली आहेत या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी याचे या सर माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश उज्ज्वला नंदेश्वर मॅडम याच्या आहेत आणि मी सचिव म्हणून हे कार्यरत आहेत आमच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदेश्वर मॅडम यांच्या मार्फत मी सर्व परभणी व हिंगोली इथल्या बंधूंना विनंती करतो की आपल्या आपली प्रकरणे जर न्यायालयात प्रलंबित असतील तर ती प्रकरणे मिटवण्यासाठी तुम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांना कळवा किंवा ज्या न्यायालयात प्रकरण आहेत तिथल्या न्यायाधीश साहेबांना जरी सुद्धा सांगितलं की हे प्रकरण आमच्या अथ्यात होऊ शकते ते प्रकरण आपण लोक न्यायालयात ठेव ठेवा आणि यशस्वीरित्या आपलं प्रकरण सामंजस्याने मिटवा असं आव्हान आदरणीय उज्वला नंदेश्वर मॅडम प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांनी केलेले आहे लोक न्यायालय वर्षातून तीनदा आपण आयोजन करतो एवढंच नव्हे सर तर मध्यस्थी सर्वांसाठी मध्यस्थी एक कल्पना कल्पना आहे सर म्हणजे एखादं मॅटर लोकन्यात आपण ठेवू शकलो नाही परंतु त्यांचा आपसात झालं तर ते मध्यस्थी केंद्रामार्फत न्यायालयाने न्यायालयाच सांगितलं की आमचं प्रकरण आपसात झालेलं आहे तर ते मध्यस्थी सुद्धा पाठवून ते प्रकरण कायमस्वरूपी संपुष्टात देतस त्यासाठी लोकन्यायालयाचीच गरज आहे असं नाही